Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत माझी शाळा निबंध. माझ्या शाळेचे नाव आहे आर्य विद्या मंदिर. शाळा माझ्या घराच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे मी शाळेत रोज चालत जातो. आमच्या शाळेची इमारत 4 मजली आहे. तिथे सकाळची आणि दुपारची अशी 2 सत्रे भरतात. शाळेभोवती मोठे मैदान आहे. ते आम्हाला खूप आवडते, कारण तिथे खेळायला मिळते. तसेच शाळेने एक छोटी बागही केली आहे. त्या बागेत वेगवेगळी औषधी वनस्पती लावलेली आहे. तिथे आम्हाला बागकाम करायला नेतात. आमच्या शाळेतले ग्रंथसंग्रहालय मोठे आहे. आम्हाला मोकळ्या तासाला तिथून पुस्तके वाचायला देतात, घरीही न्यायला देतात. शाळेतील प्रयोगशाळा, चित्रकला वर्ग आणि संगणक कक्षसुद्धा खूप आधुनिक आहेत. आमचे शाळेचे मुख्याध्यापक श्री पेठे सर खूप उत्साही आहेत. त्यामुळे सगळीकडे ज्या काही आंतरशालेय स्पर्धा भरतात त्या सर्व स्पर्धात भाग घ्यायला ते आम्हाला पाठवतात. खेळातही आमची शाळा पुढे आहे. आंतरशालेय खो खोचा फिरता चषक गेल्या वर्षी आम्हालाच मिळाला. आमचे शिक्षकही खूप मनमिळाऊ असल्यामुळे शाळेत जाणे हा एक आनंदाचा अनुभव होतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.